सध्या राज्यात हिंदी भाषा सक्तीवरून वादळ उठलंय. काही दिवसांपूर्वी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एक मोठी घोषणा केली होती आणि त्यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना दोनच भाषा शिकाव्या लागतील असं सांगितलं होतं. पण आता एक नवीन शासन निर्णय आलाय आणि या निर्णयानुसार पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना तीन भाषा शिकाव्या लागणार आहेत. त्यात हिंदी भाषेचा समावेश असणार आहे. त्यामुळे शिक्षण मंत्र्यांनी महाराष्ट्राची फसवणूक केल्याचा आरोप होतोय. मनसे अध्यक्ष raj thackeray तर या मुद्द्यावरून खूप आक्रमक झालेत. त्यांनी आज पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि आपला राग व्यक्त केलाय आणि आमच्या राज्यात तिसरी भाषा का लादत आहात असा सवाल सुद्धा त्यांनी केलाय. आता हा हिंदी भाषेचा वाद चांगलाच चिघळलाय. मनसेनं हिंदी विरोधात शड्डू ठोकलेला असतानाच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या विषयावर प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी हिंदी भाषा शिकणं अनिवार्य नसल्याचं सांगत या वादातील सगळी हवाच काढून घेतली. मी असं का म्हणते असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राज्य सरकारनं नुकताच एक निर्णय घेतलाय ज्यात इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी भाषा तृतीय भाषा म्हणून शिकवणं अनिवार्य केलं जाईल. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं केंद्र सरकारच्या त्रिभाषा धोरणाच्या अनुषंगानं हा निर्णय घेतलाय. पण या निर्णयावरून महाराष्ट्रात वादळ उठलंय. मराठी अस्मिता, मातृभाषा आणि शैक्षणिक स्वातंत्र्याचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. मनसे कार्यकर्त्यांनी तर रस्त्यावर उतरून पुस्तकांची कव्हरं सुद्धा जाळली आहेत आणि त्यांचा राग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर व्यक्त केलाय. आता हे प्रकरण आणखीन वाढणार, मनसे आणखीन आक्रमक होणार असं वाटत असतानाच आता devendra fadnavis यांनी या मुद्द्यावर प्रतिक्रिया देत या सर्व गोष्टींना पूर्ण विराम दिलाय. आणि raj thackeray मुद्दामून हा मुद्दा उचलून धरत आहेत का आणि लोकांच्या मनात गैरसमज पसरवत आहेत का असा प्रश्न सुद्धा आता निर्माण झालाय. या सर्व वादानंतर devendra fadnavis यांनी स्वतः एक उत्तर दिलंय. कोणत्याही प्रकारची शाळा असो, मराठी अनिवार्यच असेल असं त्या GR मध्ये लिहिलं आहे. त्यामुळे मराठीला पर्याय नाहीये, हिंदीला मात्र पर्याय उपलब्ध करून देण्यात आलाय. आपण सगळेच लोक इंग्रजीचा पुरस्कार करतो आणि भारतीय भाषांचा तिरस्कार करतो, हे योग्य नाही. भारतीय भाषा या इंग्रजीपेक्षा चांगल्या आहेत. इंग्रजी ही व्यवहार भाषा झाली असली तरी या नवीन शैक्षणिक धोरणानं सर्वात महत्त्वाचं काम जे केलं ते म्हणजे मराठीला ज्ञानाभाषा बनवण्याचा मार्ग खुला केलाय. आता आपण इंजिनिअरिंग हे मराठीत शिकवायला लागलोय, यापूर्वी ते कधीच नव्हतं. नवीन शैक्षणिक धोरणामुळे वैद्यकीय क्षेत्रात आपले डॉक्टर जे आहेत ते मराठीत शिक्षण घेऊ शकतात. MBA सुद्धा मराठीत शिकता येते. मी आणखी सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगते की हा नवा निर्णय काय आहे. सर्वात आधी समजून घ्या की राज्य सरकारनं हिंदी अनिवार्य केलेलंच नाहीये. हो, आज सकाळपासून तुम्ही जे सतत ऐकत आहात ते शब्दशः खरं नाहीये. म्हणजे हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून आहे, पण ती कधी, तर त्यासाठी काही नियम आहेत. थोडक्यात जाणून घेऊयात. पहिली भाषा म्हणून मराठी सक्तीची आहे, ती कोणालाच नाकारता येणार नाही. दुसरी भाषा ही इंग्रजी आहे, कारण ती जागतिक भाषा आहे. आणि तिसरी भाषा ही फक्त हिंदी नाहीये, तर तिसरी भाषा म्हणून पर्याय सुद्धा देण्यात आलेले आहेत.
त्यात उर्दू, गुजराती, कन्नड, तामिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली, पंजाबी, संस्कृत, पाली, अर्धमागधी, महाराष्ट्रीय प्राकृत, हिंदी इयत्ता भाषा. विद्यार्थ्याला त्याच्या आवडीनुसार भाषा निवडता येणार आहे. आणि त्यात नियम फक्त एकच आहे की भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 20 पेक्षा अधिक असेल तर तिथे त्या भाषेसाठी शिक्षक देण्यात येईल आणि तेवढी संख्या नसेल तर तिथे ती भाषा ऑनलाईन शिकावी लागेल. म्हणजेच उदाहरणार्थ समजा एखाद्या शाळेत हिंदी भाषेचा पर्याय स्वीकारणारा एकच विद्यार्थी असेल तर त्याला ती भाषा ऑनलाईन माध्यमातून शिकवण्यात येईल आणि संस्कृत शिकणाऱ्यांची संख्या 20हून अधिक असेल तर तिथे संस्कृतचा शिक्षक देण्यात येईल. त्यामुळे हिंदी भाषा ही अनिवार्य केलेलीच नाहीये. आणि एक जरी विद्यार्थी दुसरी भाषा शिकू इच्छित असेल तर त्याच्यासाठी सुद्धा शिक्षणाची व्यवस्था केली जाणार आहे. आता समजून घेऊयात की जुन्या शैक्षणिक धोरणात आणि आत्ताच्या धोरणात नेमका काय फरक आहे. तर पूर्वीच्या अभ्यासक्रमात पहिली ते पाचवी त्रिभाषा सूत्र नव्हते, मात्र सहावी पासून त्रिभाषा सूत्र सक्तीचं होतं. म्हणजेच आधीही सहावी पासून तीन भाषा शिकाव्याच लागत होत्या. आता नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्यात आल्यानं त्रिभाषा सूत्र सर्व राज्यांनी स्वीकारलं आहे. हे नवं शैक्षणिक धोरण देशभरातील शिक्षण तज्ज्ञांच्या शास्त्रीय अभ्यासानंतर स्वीकारण्यात आले. त्रिभाषा सूत्रानुसार पहिली मातृभाषा, दुसरी जागतिक भाषा आणि तिसरी कोणतीही भारतीय भाषा असं सूत्र आहे. लक्षात घ्या, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं वैशिष्ट्य म्हणजे यात व्यावसायिक शिक्षण हे मातृभाषेतूनच आहे. म्हणजे आधी इंजिनिअरिंग, मेडिकल हे इंग्रजीतूनच शिकणं सक्तीचं होतं, पण ते आता मराठीतून सुद्धा शिकता येणार आहे. दुसरं म्हणजे महाराष्ट्रात मराठीची सक्ती आधीच करण्यात आलेली आहे. पहिली ते बारावी पहिली मराठी भाषा ही तितकीच सक्तीची आहे. वर्षानुवर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम कुणालाच जमलं नाही, ते महायुतीमुळे झालंय हे विसरून कसं चालेल? लक्षात घ्या, महायुतीनं आतापर्यंत घेतलेला कोणताही निर्णय हा राज्यातील नागरिकांना समोर ठेवूनच घेतलेला आहे. आता मुळात हा हिंदी भाषेचा निर्णय का आणि कसा आहे समजल्यावर raj thackeray मुद्दामून हा मुद्दा उचलून धरत आहेत आणि लोकांच्या मनात गैरसमज पसरवत आहेत असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचं कारण एकच आहे की सध्या सर्व पक्ष महापालिका निवडणुकीची तयारी करतायत आणि आता सध्याच्या काळात कुणी एक मुद्दा उचलला आणि लोकांना तो पटवून दिला तर नक्कीच त्याचा निवडणुकीत त्या पक्षाला फायदा होईल आणि तेच मनसेकडून केलं जातंय असं म्हणणं चुकीचं ठरणार नाहीये. आणि आता मनसेकडून हिंदी भाषेचा मुद्दा का एवढा उचलून धरला जातोय हे तुम्हाला सुद्धा एव्हाना समजलंच असेल. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.